इकडं कीर्तन चालू आहे मित्रांनो आणि समधी इकडं रूममध्ये बसल्यात आणि स्वातीताईंच्या घरामध्ये त्यांच्या फोटोचं पूजन केलेलं आहे इकडं. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते मित्रांनो. आज आपल्या घरापुढे काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल बॅनर बघून. हा बॅनर बघून तुमच्या बरंच लक्षात काय गोष्टी आल्या असतील की ही कोण आहे त्या. जुने माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना सर्वांना माहीत आहे. हे आहेत आपल्या स्वातीताई की प्रियंकाची मैत्रीण, ज्यांचं मध्ये तुम्हाला सांगतो निधन झालं आणि स्वातीताई आम्हाला सोडून गेल्या. तर त्यांचं आज पहिलं वर्ष श्राद्ध पुण्यस्थिती आहे. तर त्यानिमित्त हे मंडप इकडं जेवणाचं तुम्हाला सांगतो सकाळपासून नियोजन, नंतर महाराज आल्यात कीर्तन सांगायला, तर सकाळपासून चालू आहे. तर पूर्ण मी तुम्हाला दाखवतो. समधी दुःखामध्ये आहेत. प्रियंका म्हणते ते बॅनर तर मला बघायला नको, पोटात आग पडते, कारण हे स्वातीताई रोज घरी येत होत्या. इकडं चालू आहे स्वयंपाक बघा. <clears throat> इकडं केली बुंदी, पुरी, भाजी, बटाटी, नंतर दुसरं करायचं आहे अजून जिरा राईस, असं स्वयंपाकाचं नियोजन.
इकडं भजनी मंडळी
हे भजनी मंडळीत हे मेन महाराज आहेत, नाळे महाराज आहेत. काय महाराजांचं हा महाराज आहेत हे.
इंदोरकर महाराज.
ते येऊन बसले, चालू तयारी. का मित्रांनो इकडं आमचा सौरभ आलाय, लय दिवसात आलाय, कारण सौरभ इथं राहायला नसतं. जसे ते स्वातीताई वाढलं तसे. हा बोला की पप्पा, का
आपल्या चटई सत्रे काय मोठी दिली तुला.
चटई
काय करू बसायचं?
चला की, ए, चल, ए, थांब ए.
सत्रेची नाही.
सतरंजी प्रियंका सतरंजी आहे का?
म्हणजे नाही चटईच आहे.
दुसरं काय अजून देऊ? हे इकडे आज काय आहे मला सांग, आज काय आहे रे बाळा?
हा कीर्तन आहे, कीर्तन.
हा कीर्तन आहे का अजून?
त्यालाच काय माहीत नाही मित्रांनो. हे स्वातीताईंचा मुलगा आहे, बघितलं का?
मी येऊ का?
हा तू ये.
जेवण आहे.
तुझं नाव काय?
शंभरा संदीप माने.
होय होय.
ए, चले. मामा फ्रेश हो.
आणि आमच्या सौरभने आता रूम बदलली बघितला. त्रिशान सौरभ आजपासून दुसऱ्या रूममध्ये जाणार आहे राहायला. ते प्रियंकाला करमत नाही. नवीन गाडी पण ह्यांनी घेतली काल. आता राधूचा मित्र मैत्रीण चालली. आता काय लय अवघड आहे.
तिला तिला लागलं काय रुसली.
का का रुसली ती?
काय म्हणते?
असा दारामध्ये मंडप दिलाय, बघितलं का? इकडं प्रियंकाने ठेवलाय चहा. इकडं आले स महाराज आणि ती भजन मंडळी पूर्ण, तर त्यांच्यासाठी चहा नाश्ता केलाय. इकडं थांबले ते. किती जण आहे ते?
आपण सगळी एक हीच आहे काय त्याला.
कीर्तन चालू आहे मित्रांनो. आणि समधी इकडं रूममध्ये बसल्यात आणि स्वातीताईंच्या घरामध्ये त्यांच्या फोटोचं पूजन केलेलं आहे. इकडं हा फोटो खाली घेऊन जायचा आहे, तिथं ठेवायचा आहे. हम्म. चल जाऊ दे समधी खाली. नाही बाहेर कीर्तन चालू आहे मित्रांनो. इकडं आम्ही जे महाराजांचे ते पॉकेट बनवलेत पैशाचे, तर त्यांना त्यांचा सत्कार करून वगैरे त्यांच्या श्रीफळ आणि हे पॉकेट प्रत्येकाला द्यायचं असते. हा नारळ हे ते द्यायचं एका एकाला. फेविकॉल फेविकॉल बारकुसल ते राधूला बोलव की. तर प्रत्येक ह्याच्यात पैसे घातलेत आता. हो भाऊ दत्तात्रय नाळे असे वगैरे. फायनली मित्रांनो कीर्तन उभं झालंय आणि असं स्वतः त्यांचा फोटो लावलाय बघितल्या. प्रथम पुण्य स्मरण कैलासवासी स्वाती प्रशांत माने आणि आजची तारीख बावीस. आणि स्वातीताईंचा मी फोटो आणून ठेवलाय बघा, दाखवतो तुम्हाला. बघा इथं ठेवलाय, तर दिसा नाही आता त्यांच्या आडून. आणि बाराला तर फुलं पडते ते. आता हे कीर्तन झाल्यानंतर नंतर जेवण होते ना, बरेच पाहुणं मंडळी आलते. वाईट वाटते आज. आम्ही घरामध्ये आहे मित्रांनो. प्रियंका मी प्रियंका ये इकडं चल. आणि दारामध्ये आहे कीर्तन चालू स्वातीताईंच्या त्या वरिसरानिमित्त पहिली पुण्यतिथी.
कसं वाटायला
तर तुला कसं वाटतंय काय?
पाहिजे पाहिजे का?
काय ते फोटो बघून मला कस तरी होतंय पोटात. मी निघून आले तिथनं, बळच तर आले, पण आता म्हणलं जावा, अश्विनी ताई पण आल्यात, चला म्हणलं सगळेजण आहेत.
हम्म.
ते फोटो बघितलं की पोटात आग आग होते, रडा येतंय बघितलं की.
वरती रडा येते का?
मग काय, वर्ष झालं त्यांना.
बघत बघत वर्ष कसं निघून गेलं आणि वाटलं पण नव्हतं की आपल्यातलं रोजचं हसतं खेळतं माणूस आपल्यातलं सोडून जाईन आपल्याला. आणि ह्या दुर्गाला तर एवढं जीव लावत होते स्वातीताई, आणि स्वातीताईनीच ओळखीनेच आपण इथं पहिल्यांदा आलेलो ह्या एरियामध्ये. तर वरती त्यांचं पूजेची फोटोची पूजा झाली आणि नवीन जोड पप्पू शेटने दुसरं लगीन केलं, म्हणजे स्वातीताईच्या मिस्टरांनी दुसरं लगीन केलं. त्यांना ऑलरेडी मिसेसला त्यांच्या एक मुलगी आहे आणि स्वातीताईंचा मुलगा, म्हणून काय विषय नाही. तर वरती त्यांचं पूजेला बसवलं, पूजा झाली. बरेच पाहुणा रावळे आलते, पाहुण्या रावळ्याने आयर वगैरे केले, दोन ठिके भरले, वर नेऊन गेलतो मी. आणि स्वातीताईंचा फोटो मी खाली घेऊन आलो खुर्ची सकटच. खाली घेऊन येताना वाईट वाटत होतं, तिथं पुढं ठेवलाय
तुम्ही आणलं होतं की इथं गे- घरात काय म्हणतात त्याला?
नाही ती पोस्टर नाही, फोटो फोटो खुर्चीवर जे पूजन केलेला फोटो आणलाय, बाकीचा बॅनर पण लावलाय. कीर्तन चालू आहे, दुःखाचं वातावरण आहे. असं आता जे एवढं आलं नशिबात तेवढं हे व्हायचं. जा कीर्तनाला बस,
अहो, ते मला ते फोटो कडे ध्यान जाते, मला लय कसं तरी होतं.
जा. आई पण आली हे ते तर काय ठेवलं ह्याच्यात काय ह्याच्यात पंतरवाळ्या आणि ड्रोन हे जेवणाचा.
ते त्यांचं सामान आहे.
हे बघा बाहेर कीर्तन चालू आहे,
सीता म्हणते रामाने यज्ञ केलाय, म्हणजे राम एक वचनी एक वचनी एक चार ते राम पूजा
कीर्तन चालू आहे. इथून लाईट जोडलेली खिडकीतून बघा असे चालू आहे आता.
उभा राहिलेले मंडपात येऊन बसा. पाच मिनिटं राहिले फक्त. या पुढे, या पुढे या. वाढवी महत्व वडिलाचे.
हां.
आजच्या कीर्तनात नाही तुम्ही दुसरं काही ऐकलं तरी चालेल, पण एवढाच एक आजच्या दिवसाचा एक तुमच्या चरणावर नतमस्तक होतो बाबा हो.
चालते बघ की, ऐक की, एवढा महिना जाऊ दे,
कशीही आई वडील असू द्या, कितीही अडाणी असू द्या, कितीही अडाणी असू द्या, कसेही असू द्या, हा त्यांचं दर्शन घ्या.
पुढच्या महिन्यात लाव आपल्याकडून. हां, चालेल.
जाताना.